मित्र हो, दररोज मांडी घालून बसण्याचे 10 आरोग्यदायी, शास्त्रीय आणि आश्चर्यजनक फायदे ऐकल्यानंतर तुम्ही आजपासून दररोज आवर्जून मांडी घालून बसणार याची मी 100% खात्री देतो. आता तुम्ही म्हणाल यात काय एवढं विशेष? तर मित्र हो, कुठलीही गोष्ट विशेष असल्याशिवाय किंवा त्याच्या मागं काहीतरी शास्त्रीय तथ्य असल्याशिवाय, फायदा असल्याशिवाय मी तुम्हाला कधीच कुठली माहिती सांगत नाही, सांगणार देखील नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच तुम्हाला आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देत असतो, ज्या माध्यमातून आपण चांगला आहार विहार, पथ्य पाणी, जीवनशैलीच्या माध्यमातून आपण निरोगी राहून दीर्घायुष्य कसं होऊ शकतो किंवा कुठला आजार झालाच तर त्यावरती कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या मात करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या, अतिशय चांगल्या प्रकारे याबद्दल मी तुम्हाला शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगत असतो. आणि या सगळ्या माहितीला तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद देता, तुम्हाला याचा सगळ्यांना चांगला फायदा देखील होत आहे असं तुम्ही आम्हाला वेळोवेळी छान छान कमेंट करून सांगत असता. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला मांडी घालून बसण्याचे आपल्या मनाला आणि शरीराला होणारे 10 आरोग्यदायी फायदे तर सांगणारच आहे, पण मात्र यासोबतच मांडी कशी घालावी, किती वेळ मांडी घालून बसावं, मांडी कोणी घालू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना मांडी घालून व्यवस्थित बसता येत नाही, त्रास होतो किंवा जास्त वेळ बसणं शक्य होत नाही, या लोकांना सहज सोप्या पद्धतीनं जास्त वेळ मांडी घालून बसण्यासाठीचे सोपे उपाय देखील सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. बरेच जण म्हणतात डॉक्टर व्हिडिओ तुमचे खूप मोठे असतात, पण बघा सगळी माहिती तुम्हाला सविस्तर जर सांगितली, ती तुमच्या मनाला पटली, त्याच्या मागचं सायन्स तुम्हाला पटलं, तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या अंगवळणी पडतील, तुम्ही ते मनावर घेऊन कराल, यामागचा त्याच्या मागं उद्देश असतो. म्हणून व्हिडिओ जरा मोठा असला तरी त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, कारण वरवरची थातूर मातूर माहिती सांगणं हे अजिबात माझ्या मनाला पटत नाही, त्यामुळं मी सविस्तर माहिती सांगत असतो. अजून एक विनंती असेल की आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हल्ली आपण बघतोय हॉलमध्ये आपण खुर्चीवरती सोफ्यावरती बसतो, किचनमध्ये बायका स्वयंपाक उभा राहून करतात, बेडरूममध्ये आपण बेडवरच बसतो, ऑफिसमध्ये आपण दिवसभर टेबल खुर्चीवरच पाय लोंबकळत बसलेलो असतो. साधं संडासला जरी बसायचं म्हणलं तरी हल्ली आपण पाश्चात्य पद्धतीनं कमोडवर बसतो, पाय लोंबकळत बसतो. दिवसभर आपण चालतो फिरतो, उभं राहून काम करतो, वाकून काम करतो. दररोज किंवा कधी अधूनमधून प्रवास करायचा असेल तर अशा वेळी देखील आपण बहुतांश वेळेला बसून किंवा उभा राहूनच प्रवास करतो. दररोज जेवण करत असताना सुद्धा आपण टेबल खुर्चीवरच बसतो, डायनिंग टेबलवर बसतो किंवा बहुतांश वेळेला उभं राहून देखील आपण जेवण करतो, नाश्ता करतो, ब्रेकफास्ट करतो. किंवा काही जणांना हे मांडी घालून बसणं हे कमीपणाचं वाटतं किंवा मांडी घालून बसायला लाज वाटते, किंवा काही जणांचं वजन जास्त असतं, ढेरी सुटलेली असते, पोट सुटलेलं असतं, मांड्याला जास्त मांस असतं, पिंढऱ्याला जास्त मांस असतं, सीटला जास्त मांस असतं. अशा वेळी व्यवस्थितरित्या कम्फर्टमध्ये मांडी घालून बसणं शक्यच होत नाही. या सगळ्या कारणांच्यामुळं आपल्या शरीराला आणि मनाला मांडी घालून बसण्याचे जे फुकटचे फायदे आहेत ते मिळतच नाहीत. कारण आपली मानसिकता असते ती फक्त महागड्या औषध गोळ्या, इंजेक्शन, टॉनिक, सलाईन घेण्याची, महागडे डॉक्टर करण्याची मानसिकता असते. पण जे सहज उपलब्ध आहे, जे आपण सहज करू शकतो, ज्याच्या मागं खरंच शास्त्र आहे, त्याच्या मागं निसर्ग आहे, संस्कृती आहे, हे मात्र आपल्या लक्षातच येत नाही. मित्र हो, मांडी घालून बसणं म्हणजे भारतीय बैठक ही फक्त संस्कृती नसून त्यामागं खूप मोठं शास्त्र दडलेलं आहे. तुम्ही बघा, अगोदरच्या काळामध्ये आपण जमिनीवर बसून जेवायचो, पंगत बसायची, जमिनीवर बसून मांडी घालून आपण गप्पा मारायचो. अगदी शाळेमध्ये, वर्गामध्ये देखील आपण मांडी घालून बसूनच आपण शिकलो, मोठे झालो. मित्र हो, शास्त्र असं सांगतं की ज्या लोकांना सहजपणे जास्ती वेळा करता मांडी घालून बसता येतं आणि सहजपणे उठता येतं, असे लोक निरोगी असण्याची शक्यता जास्त असते. आता पाहूया नियमित मांडी घालून बसण्याचे नेमके कसे आणि काय फायदे होतात. नंबर 1, आपल्या मणक्याची पोझिशन व्यवस्थित राखली जाते आणि मणक्याच्या बाजूला असणाऱ्या ज्या मांसपेशी आहेत ते चांगल्या प्रकारे मजबूत होतात. मानेतले मणके, छातीच्या पाठीमागचे मणके, कमरेतले किंवा पाठीमागचे जे मणके आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे मजबूत राहण्यासाठी याचा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे स्पॉन्डिलायटिस असेल किंवा स्पॉन्डिलोसिस असेल या प्रकारचे आजार मांडी घालून सरळ ताट बसल्यानं कमी होण्याची शक्यता, त्याच्यापासून बचाव होण्याची शक्यता जास्त वाढते. नंबर 2, यामुळे आपल्या मानेच्या, पाठीच्या, मणक्याच्या, कमरेच्या ज्या मांसपेशी आहेत ते अतिशय चांगल्या मजबूत होतात. एक बॉडीला चांगलं पोश्चर मिळतं, आपल्या शरीराची मुद्रा सुधारते आणि आपल्या बसण्यामध्ये, चालण्यामध्ये, उभा राहण्यामध्ये एक चांगली डौल येते, शान येते आणि म्हातारपणी कुबड निघण्यापासून किंवा वाकून चालण्यापासून आपला बचाव होतो. नंबर 3, दरवेळी जेवण करत असताना जर आपण मांडी घालून बसलो तर आपली पचन शक्ती सुधारते. कारण जेव्हा आपण मांडी घालून शांतपणे, निवांतपणे जेवण करत असतो, अशा वेळी आपल्या पोटातल्या पचनशक्तीच्या सगळ्या अवयवांवरती एक सकारात्मक परिणाम होतो. चा परिणाम म्हणून आपण खाल्लेलं अन्न व्यवस्थित पुढे पुढे ढकललं जातं, ते शोषलं जातं आणि एकूणच चांगले पाचक रस देखील तिथं स्त्रावण्यासाठी आपल्याला मदत होते. कारण निवांत असल्यामुळे आपल्याला घाईगडबड नसते आणि बहुतांश वेळेला जेव्हा आपण जेवण उभा राहून करतो किंवा चालत चालत करतो किंवा टेबल खुर्चीवर करतो तेव्हा बऱ्याचदा आपण अवघडलेल्या अवस्थेमध्ये असण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी ते अन्न पचायला देखील आपल्याला जड जातं. चौथा फायदा आहे, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे मांडी घालून जेवण करता तेव्हा ते चांगलं पचलं जातं, त्याचं शोषण चांगलं होतं आणि जेव्हा पचनशक्ती सुधारते तेव्हा आपल्या शरीराच्या सगळ्या अवयवांचं पोषण चांगलं होतं आणि जेव्हा सगळ्या अवयवांचं पोषण चांगलं होतं, त्यांची कामं व्यवस्थित पार पडली जातात, तेव्हा आपलं आयुष्यमान देखील नैसर्गिकरित्या वाढण्यासाठी फायदा होतो. पाचवा फायदा आहे, मांडीच्या, गुडघ्याच्या, पोटऱ्याच्या, नडगीच्या, घोट्याच्या आणि पायाच्या खालच्या ज्या मांसपेशी आहेत, स्नायू आहेत, ते अतिशय चांगल्या प्रकारे लवचिक होतात, मजबूत होतात, तिथलं रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे सुधारलं जातं आणि त्यामुळं आपल्याला संधिविकार असेल किंवा मांसपेशीचे दुखणं असेल, पाय गळून जाणं, पाय दुखणं असेल किंवा तळपायाची आग होणं असेल, या सगळ्या त्रासापासून अतिशय चांगल्या प्रकारे बचाव होण्यासाठी मदत होते. सहावा महत्त्वाचा फायदा आहे, जे लोक सतत दिवसभर उभा राहून असतात, जसं की कंडक्टर असतील किंवा ट्रॅफिक पोलीस असतील किंवा अजून कोणी ऑफिस वर्कर्स असतील, वेटर्स असतील, किंवा ऑफिसमध्ये दिवसभर तुम्ही टेबल खुर्चीवर बसून पाय लोंबकळत बसत असाल, जास्त वेळाचा प्रवास तुम्ही दिवसभरामध्ये करत असाल किंवा दिवसभर तुम्ही शेतामध्ये किंवा गौंड्याच्या हाताखाली किंवा कुठलंही शारीरिक श्रम करत असाल, अशा वेळी तुमच्या पायाच्या मांसपेशीवरती जास्तीचा ताण येऊ शकतो. सोबतच तुमच्या या पायाच्या मध्ये असणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांना कंटिन्यू दिवसभर गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध रक्तप्रवाह पाठवावा लागतो, त्यामुळे त्या रक्तवाहिन्या देखील गळाटून जातात, तिथं असणारे वॉल देखील खराब होण्याची शक्यता असते आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला पायदुखी होणं किंवा वेरिकोज वेन होणं किंवा तुमच्या पायावरती सूज येणं अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. जर तुम्ही एवढं करून सुद्धा मांडी घालून बसण्याचा थोडासा प्रयोग केला, थोडासा सराव केला, थोडा वेळ ही मांडी घालून बसण्याचा व्यायामच म्हणा तुम्ही, व्यायाम म्हणून तुम्ही याला करा, नक्कीच या सगळ्या त्रासापासून तुम्हाला बचाव होण्यासाठी फायदा होणार आहे. सातवा फायदा, कुठल्याही वयातल्या स्त्रियांच्यासाठी मांडी घालून बसणं हे अक्षरशः वरदान आहे. याचं कारण असं की मांडी घालून जेव्हा स्त्रिया बसतात, खास करून गरोदर अवस्थेमध्ये जर तुम्ही मांडी घालून बसत असाल तर अशा वेळी गर्भाची वाढ चांगली होण्यासाठी मदत होते, रक्ताभिसरण चांगलं सुधारतं, पेल्विक फ्लोअरच्या ज्या मसल्स आहेत म्हणजे ओटीपोटाच्या तिथल्या ज्या मांसपेशी आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारे तिथं रक्ताभिसरण चांगलं सुधारलं जातं. सोबतच त्या ठिकाणच्या मांसपेशींच्या मध्ये एक चांगली नैसर्गिक लवचिकता येते, मजबूती येते. यासोबतच यामुळं गर्भाशयाच्या मांसपेशींचं आरोग्य चांगलं होतं आणि गर्भाशयाच्या संबंधित असणारे जे आजार आहेत किंवा मासिक पाळीच्या संबंधित असणारे जे आजार आहेत, PCOD सारखा आजार असेल किंवा गर्भावस्था राहत नसेल किंवा शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्स झाला असेल तर ह्या सगळ्या त्रासापासून देखील सुटका होण्यासाठी, ह्या सगळा त्रास कमी होण्यासाठी आपल्याला ह्या मांडी घालून बसण्याचा नैसर्गिक फायदा होणार आहे. मित्र हो, ह्या सगळ्या सांगोवांगीच्या गोष्टी नाहीत, यावरती संशोधन झालंय, अभ्यास झालाय. पहिला अभ्यास असा सांगतो, एका ऑफिसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वरती हा प्रयोग केला गेला. त्या कर्मचाऱ्यांना 6 महिने मांडी घालून बसण्याचं काम दिलं आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की त्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये पाठदुखी, मानदुखीचा त्रास 30% कमी झाला, कंबरदुखीचा त्रास 40 ते 45% कमी झाला, त्यांचा रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी मदत झाली आणि त्यांच्या शरीराची एकूण जी लवचिकता आहे, फ्लेक्झिबिलिटी ज्याला असं म्हणतो, ती 20 ते 25% वाढली. दुसरा अभ्यास असा झाला, वयवर्ष 40-50 नंतर जर तुम्ही नियमितपणे मांडी घालून बसत असाल तर त्याचा परिणाम म्हणून वयस्क लोकांच्या मध्ये म्हातारपणी तुमच्या शरीराचा तोल जाण्यापासून किंवा बॅलन्स जाण्यापासून बचाव झाला, शरीराचं पोश्चर व्यवस्थित राखलं गेलं, कुबड निघण्यापासून फायदा झाला, तुमच्या पायामध्ये एक मजबूती आली, पाय दुखण्याची समस्या किंवा पायाच्या मध्ये कुठेतरी चालण्यामध्ये काहीतरी अडथळा येणं अशा प्रकारच्या समस्येपासून बचाव झाल्याचं लक्षात आलंय. सोबतच पायाचे स्नायू, मांसपेशी, हाडं आणि सांध्यामध्ये ताकद आली आणि त्यांच्यामध्ये एक मजबूती आल्यामुळे त्यांच्या आजाराचं देखील प्रमाण कमी झाल्याचं लक्षात आलं. आणि तिसरा अभ्यास असा झाला की अशा प्रकारच्या नियमित मांडी घालून बसल्यानं पचनशक्ती सुधारली लोकांची, बीपी, शुगर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यासाठी देखील मदत झाली, मेंदूचं आरोग्य सुधारलं, ताणतणाव कमी होऊन लक्ष केंद्रितपणा वाढला आणि स्मरणशक्ती देखील सुधारण्यासाठी मदत झाली. मित्र हो, या मांडी घालून बसण्याचा आठवा महत्त्वाचा फायदा असा आहे जेव्हा तुम्ही मांडी घालून बसता तेव्हा तुमची मनस्थिती चांगली सुधारते. तुम्ही बघा, जेव्हा आपण खुर्चीवर बसलेलो असतो किंवा पाय लोंबकळत बसलेलो असतो तेव्हा बहुतांशी वेळेला आपले पाय सतत हलत असतात किंवा ते हलवावेसे वाटतात, ज्याला आपण रेस्टलेसनेस म्हणजे बेचैनी असं म्हणतो. पण मांडी घालून बसल्यानंतर असा कुठलाही प्रकार आपल्या पायाच्या मधून होत नाही. त्यामुळं आपलं बॉडी, आपलं शरीर एक किंवा मन एक चांगल्या प्रकारे स्थिर राहण्यासाठी मदत होते. तुम्ही बघा, ध्यानधारणा करायची असेल तर आपण मांडी घालून बसतो का? पाय पसरून किंवा बसून खुर्चीवर बसून कधी आपण ध्यानधारणा करतो का? किंवा मंदिरात आपल्याला जप करायचा असेल, नामस्मरण करायचं असेल तर आपण पाय लांबवून किंवा असं खुर्चीवर बसून करतो का? नाही, पायाची व्यवस्थित मांडी घालतो किंवा पद्मासनामध्ये आपण बसतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे गुडघ्यावरती हात ठेवून ओम जर म्हणलं तर आपल्या मनाला आणि शरीराला एक वेगळी शांती मिळते आणि शरीरामध्ये एक चांगली सकारात्मक ऊर्जा संचारते, ज्याचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला अतिशय चांगला फायदा होतो. यामध्ये अध्यात्म देखील आहे, लक्षात ठेवा. कुणी पाय पसरून बसलं घरामध्ये तर आपण काय म्हणतो, किंवा आडी टाकून बसलं तर काय म्हणतो आपण, व्यवस्थित मांडी घालून बसावं. किंवा लहान मुलांना जर जेवण करताना जर पाय पसरून किंवा अस्तव्यस्त बसलं तर आई काय सांगते की बाबा तू मांडी घालून बस. मित्र हो, या मांडी घालून बसण्यामध्ये संस्कारासोबत, अध्यात्मासोबत शास्त्र देखील आहे. तुम्ही बघा, एखादा व्यक्ती रागानं तनतन करत असेल, खूप जास्त अग्रेसिव्ह झाला असेल तर आपण त्याला काय म्हणतो, जरा शांत बस, निवांत बस खाली. असं का बरं हो? कारण असं केल्यानं मनशांती होते, मनावरचा शरीरावरचा ताण हलका होतो, आपली रागराग, चिडचिडेपणा, अग्रेसिव्हपणा, अगस्ताळेपणा कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होते. आणि दहावा महत्वाचा फायदा आहे, जेव्हा आपण मांडी घालून बसतो तेव्हा आपल्या पायाचं रक्ताभिसरण चांगलं सुधारतं. पायाकडचा जो रक्तप्रवाह आहे किंवा जे रक्त आहे ते चांगल्या प्रकारे शरीराच्या वरच्या भागाकडे आणून सोडलं जातं. त्यामुळे एकूणच शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं, रक्तदाब नियंत्रित राहतो, रक्तवाहिन्यांचं आरोग्य देखील चांगलं राहून अतिशय चांगला फायदा या सगळ्या गोष्टीचा आपल्याला होतो. आणि अजून एक बोनस फायदा आहे, जेव्हा आपण जमिनीवरती मांडी घालून बसतो तेव्हा जमिनीशी आपली नाळ चांगली जुळते, नातं चांगलं जुळतं. ज्या शेवट आपला जमिनीमध्ये होणार आहे त्या जमिनीबरोबर, त्या मातीबरोबर, त्या धरतीबरोबर आपले चांगले प्रेमाचे संबंध निर्माण होतात. तुम्ही म्हणाल ती निर्जीव वस्तू आहे, त्याच्याबरोबर काय प्रेमाचे संबंध आहेत? लक्षात ठेवा, त्याला सुद्धा भावना असतात. कारण नक्कीच आपण जिथं राहतो तिथलं हवामान, तिथलं वातावरण, तिथली हवा, तिथली झाडं, तिथली माती, तिथली पानं, तिथली दगडं याच्याबरोबर आपलं नैसर्गिक नातं असतं, हे लक्षात ठेवा, हे विसरू नका. कारण तिथूनच आपला जन्म झालाय आणि शेवटी आपल्याला तिथंच जाऊन मिळायचंय, निसर्गातच आपल्याला विलीन व्हायचंय. तेव्हा निसर्गाशी, या धरतीशी अजून चांगले जवळीक तुम्हाला निर्माण करायचे असेल तर मला वाटतंय की मांडी घालून बसण्यासारखा दुसरा चांगला पर्याय नाही, ऑप्शन नाही, दुसरं चांगलं काम नाही. आता पाहूया सतत खुर्चीवर बसल्यावर किंवा सतत पाय लोंबकळत बसल्यामुळं किंवा उभा राहिल्यामुळं आपल्याला नेमका काय तोटा होतो. तर मित्र हो, याच्यामुळं आपल्या कमरेच्या खालच्या ज्या सगळ्या मांसपेशी आहेत त्या अक्षरशः आखडून जातात, त्यांच्यातली लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी कमी होऊन जाते, तिथलं रक्ताभिसरण मंदावून जातं, एकूणच सांध्यावरती जडपणा येतो, सांध्यावर सूज येते, सांधे व्यवस्थित राहत नाहीत, सांध्याचे आजार वारंवार व्हायला लागतात, स्टिफनेस येतो, कडकपणा येतो, आखड येते एक सांध्यामध्ये, कारण त्यांना कधी फोल्डच केलं नाही, तुम्ही बसलाच नाहीत कधी. निसर्गानं गुडघा कशासाठी दिलेला आहे? उठबस करण्यासाठी, मांडी घालून बसण्यासाठी, बसून झाल्यानंतर व्यवस्थित उठण्यासाठी गुडघा दिलेला आहे. त्याचा तुम्ही वापर करता का? करतच नाही. मित्र हो, गुडघा किंवा कुठलाही सांधा शरीरातला हा मशीन सारखा असतो. एखादी मशीन जर वापरात नसेल तर ती तिच्यावर गंज चढतो आणि ती बंद पडते. अगदी तसंच जर तुम्ही तरुणपणी नियमितपणे मांडी घालून बसला नाहीत तर म्हातारपणी तुमचे गुडघे गेल्याशिवाय राहणारच नाहीत. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि मांडी घालून बसायला सुरुवात करा. आता काही जण म्हणतील, डॉक्टर आमचं कामच असं आहे की आम्हाला दिवसभर ऑफिसमध्ये टेबल खुर्चीवर बसल्याशिवाय काम करताच येत नाही किंवा तसं करावंच लागतं. तर अशा वेळी साधा सोपा उपाय आहे, खुर्चीवर बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही मांडी घालून बसू शकता किंवा शक्य असेल तर दुपारच्या मधल्या सुट्टीमध्ये जेवणासाठी जेव्हा तुम्ही बसता तेव्हा तेव्हा पंगत घालून तुम्ही खाली जमिनीवर भारतीय बैठकीमध्ये मांडी घालून बसा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. किंवा जेव्हा तुम्ही ऑफिसमधून घरी येता तेव्हा तुम्ही सोफ्यावर बसण्याच्या ऐवजी तुम्ही खाली खुर्चीवर बसा, फरशीवर बसा. जर तुम्हाला खाली रुतत असेल जास्त वेळ मांडी घातल्यानंतर तर तिथं तुम्ही चांगलं कुशन द्या, चांगलं मऊ मऊ काहीतरी अंथरून टाका आणि त्याच्यावर तुम्ही बसा किंवा वज्रासनामध्ये बसा, पद्मासनामध्ये बसा किंवा उठबस जास्त जमत नसेल तर अशा वेळी तुम्ही खुर्चीवर किंवा बेडवरती किंवा सोफ्यावरती देखील मांडी घालून बसू शकता. काही जण म्हणतील मांडी घालून बसायला आम्हाला लाज वाटते, शरम वाटते किंवा कमीपणा वाटते, मी ऑफिसर आहे, साहेब आहे, मी एवढा आहे, मला एवढा पगार आहे, मी खाली जमिनीवर मांडी घालून कसं बसू? पण लक्षात ठेवा, जो मांडी घालून बसायला लाजला तो संपला. काही जण म्हणतील डॉक्टर आम्हाला अजिबातच मांडी घालून बसता येत नाही कारण आमची मांडी वाढले, पोट वाढले, वजन वाढले, पिंढऱ्याचं मांस वाढले. अशा वेळी काय करा, तुम्ही हळूहळू सुरुवात करा. सुरुवातीला पहिल्या दिवशी 5 मिनिट बसा, त्याच्यानंतर हळूहळू तुमचा हा वेळ वाढवा. तुमच्या शरीराची, मांड्याची, मणक्याची किंवा एकूण पायाची जी लवचिकता आहे मांसपेशींची ती वाढवण्यासाठी तुम्ही दररोज तुमच्या पायाला मसाज करा तेलाने, तिळाच्या तेलाने किंवा बदामाच्या तेलाने तुम्ही ही मसाज करू शकता. या मसाजाच्या बद्दल आपण चांगला व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन आवर्जून पहा. नक्कीच तुम्हाला मांड्यांच्या मांसपेशीमध्ये, पायाच्या मांसपेशीमध्ये लवचिकता येऊन गुडघ्याचे सांधे, गोट्याचे सांधे मोकळे होतील आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला मांडी घालून बसता येईल आणि हे सगळे फायदे मांडी घालून बसण्याचे तुम्हाला अगदी फुकटात मिळवता येतील. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा, मांडी घालून कोणी बसू नये. ज्या लोकांना डॉक्टरांनी गुडघ्याचा गंभीर आजार सांगितलेला आहे, गुडघ्याच्या सांध्याची झीज झालेली आहे, वाटी खराब झालेली आहे, तिथले टेंडॉन्स निघून गेलेले आहेत किंवा कार्टिलेज तुटलेले आहेत किंवा अजून कुठलाही गंभीर आजार असेल किंवा ऑपरेशन सांगितलेलं असेल, नी रिप्लेसमेंट सांगितलेली असेल, अतिशय वेदना थोडं जरी मांडीचं फोल्ड केलं तरी होत असतील त्यांना, तर अशा लोकांनी मांडी घालणं हे आवर्जून टाळायचं आहे. अशा लोकांनी बसण्यासाठी स्टूल किंवा खुर्चीचा, सोफ्याचा आवर्जून उपयोग करायचा आहे आणि आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने मग हळूहळू तुम्ही मांडी घालायला सुरुवात करू शकता. आता ज्या लोकांना गुडघ्याच्या सांध्याचा गंभीर आजार नाही किंवा पायाचा कुठलाही गंभीर आजार नाही, अशा लोकांना जर समजा मांडी घालायला त्रास होत असेल किंवा जास्त वेळ मांडी घालून बसता येत नसेल तर अशा लोकांसाठी एक साधेसा उपाय, हा उपाय मी सांगणार आहे, ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. कुठल्याही औषधाशिवाय, कुठल्याही दवाखान्याशिवाय, कुठल्याही बाहेरच्या जिमशिवाय तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फक्त 15 ते 20 दिवस करा. मी 100% सांगतो की 20व्या दिवशी तुम्ही चांगल्या प्रकारे मांडी घालून जास्त वेळ बसाल आणि कुठल्याही आधाराशिवाय तुम्ही उठाल देखील. चला तर पाहूया हे कुठले सोपे उपाय आहेत. तर मित्र हो, तुम्ही अशा प्रकारे जमिनीवरती किंवा जमिनीवरती तुम्हाला शक्य नसेल बसणं तर कॉटवरती देखील तुम्ही असं बसू शकता. ते बसत असताना पाय असे समोर पूर्णपणे लांबवून घ्या, पाठीचा कणा सरळ असू द्या. जर तुम्हाला सरळ पाठीला विदाऊट सपोर्ट बसणं शक्य नसेल तर भिंतीला पाठ टेकून देखील तुम्ही बसू शकता अगदी सुरुवातीला. त्याच्यानंतर हळूहळू तुम्ही न आधार घेता देखील बसू शकता. तर सगळ्यात पहिली कृती तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमचे जे दोन्ही पाय आहेत ते अशा प्रकारे बाजूबाजूला हलवायचे आहेत. शक्य तितक्या वेगाने, शक्य तितका वेळ तुम्हाला सहन होईल इतकं ते हलवा तुम्ही. हे करत असताना तुमच्या ह्या मांसपेशी ज्या आहेत, पिंडरीच्या असतील किंवा मग ह्या मांडीच्या किंवा वरच्या मांसपेशी, आतल्या बाहेरच्या दोन्हीवरतीही चांगल्या प्रकारे ताण येतो आणि त्यांची लवचिकता चांगली सुधारते, तिथलं रक्ताभिसरण सुधारतं. दुसरी स्टेप तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमच्या पायाची जी बोट आहेत ही बोटं श्वास आत ओढून तुमच्याकडे ओढा आणि त्याच्यानंतर श्वास बाहेर सोडून ते बाहेरच्या बाजूला खेचा. त्याच्यानंतर परत आत ओढा, त्याच्यानंतर परत बाहेर खेचा. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. परत बोट आत ओढा, नंतर बाहेर सोडा. असं एक 10-10 वेळा तुम्ही दोन्ही पायाचे हे करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो संपूर्ण पाय आहे तो पूर्णपणे तुमच्याकडे आत खेचायचा आहे, त्याच्यानंतर बाहेर खेचायचा आहे. बघा, दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला खेचायचे आहेत अशा प्रकारे. हे करत असताना सुद्धा तुम्ही आत खेचत असताना श्वास आत ओढा आणि त्याच्यानंतर बाहेर करत असताना श्वास बाहेर सोडा. लाईक अशा प्रकारे, अशा प्रकारे, अशा प्रकारे. हे करत असताना सुद्धा इथं तुमच्या वरच्या आणि खालच्या मांसपेशीला, बाजूबाजूच्या मांसपेशीला अतिशय चांगल्या प्रकारचा ताण येतो आणि ह्या ताणामुळे तुमच्या तिथली लवचिकता चांगली सुधारून तुम्हाला मांडी घालणं सोपं होतं. शिवाय इथं असणारे जे आजार आहेत सगळे, सांध्याचे असेल, मांसपेशी असतील, ते देखील कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे. पुढची स्टेप करायची, हे जे पाय आहेत ते तुम्हाला उलटे सवाशे असे फिरवायचे आहेत, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, हे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. याच्यामुळे काय होईल की तुमच्या ह्या ज्या गोट्याचा सांधा आहे, ह्या गोट्याच्या सांधा आणि पायाच्या वरच्या आणि तळपायाच्या ज्या मांसपेशी आहेत अतिशय चांगल्या प्रकारे रिलॅक्स होण्यासाठी, त्यांची लवचिकता वाढवण्यासाठी, त्यातल्या त्यात तुमच्या घोट्याच्या खालचा पाय दुखत असेल किंवा टाचदुखीचा तुम्हाला जर त्रास असेल तर अशा वेळी याच्यामुळे खूप चांगला फायदा तुम्हाला या त्रासापासून बचाव होण्यासाठी किंवा दुरुस्त होण्यासाठी होणार आहे. पुढची स्टेप आहे, दोन्ही पायामध्ये अंतर ठेवा आणि हे अंतर ठेवल्यानंतर दोन्ही पाय तुम्ही आत अशा प्रकारे दुमडायचा प्रयत्न करा, आत बाहेर. श्वास आतमध्ये घेत घेत हे पाय आत ओढा आणि श्वास बाहेर सोडत हे पाय असे बाहेर अशा प्रकारे तुम्ही सोडून द्या. ते अशा प्रकारे 10 वेळा तुम्ही सुरुवातीला 5 वेळा तुम्हाला सहन होईल इतका वेळ तुम्ही हे अशा प्रकारे आत बाहेर आत बाहेर पायामध्ये अंतर घेऊन अशा प्रकारे हे पाय हलवू शकता. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे एक पाय जो आहे तो तुम्ही सुरुवातीला अशा प्रकारे 30 डिग्री अँगलमध्ये उचला आणि त्याच्यानंतर ही पहिली स्टेप असेल. 2 नंबरला तुम्ही हा पाय इथं ठेवा अशा प्रकारे आणि इथं अशा प्रकारे जो या गुडघ्यावरती, ह्या मांसपेशीवरती किंवा इथं जो ताण येणार आहे त्याचा खूप चांगला फायदा मांडी घालून बसण्यासाठी आपल्याला होणार आहे. जास्त वेळ मांडी घालून बसण्याची जी प्रक्रिया आहे, जी आपल्याला जास्त फायदा देणार आहे, ती आपल्याला अधिक जास्त सोयीस्कर करण्यासाठी आणि सहज सोपी करण्यासाठी मदत होणार आहे. तर हे झाल्यानंतर तुम्ही दुसरा पाय ह्या दुसऱ्या विरुद्ध दिशेच्या गुडघ्यावरती ठेवा आणि त्याप्रमाणे तुमच्या असं केल्यानंतर इथं येणारा जो ताण आहे या गुडघ्याच्या आजूबाजूला किंवा इथं येणारा जो ताण आहे ह्या गुडघ्यावरती दुसऱ्या, तो अतिशय चांगल्या प्रकारे येईल आणि तिथल्या सगळ्या मांसपेशी, तिथल्या सगळ्या रक्तवाहिन्या ह्या अतिशय चांगल्या प्रकारे मोकळेपणानं रक्तसंचारण करतील आणि एकूणच इथलं आरोग्य चांगलं राहून तुम्हाला चांगल्या प्रकारे मांडी घालण्यासाठी याचा फायदा होईल. पण त्याच्यानंतर पुढची महत्वाची स्टेप आहे ती म्हणजे गुडघ्याच्या खाली दोन्ही हातांना असं पकडा आणि पाय असं जवळ सोड, जवळ घ्या मांडीच्या जवळ, त्याच्यानंतर पुढे अजून लांबवा, त्याच्यानंतर जवळ घ्या, त्याच्यानंतर सोड, असं 10 वेळा करा. त्याच्यानंतर दुसरा जो गुडघा आहे त्याच्यासाठी सुद्धा देखील अशीच प्रक्रिया करा. 10 वेळा तुम्ही हे जवळ घेणं, लांब करणं, जवळ घेणं, लांब करणं असं हे करू शकता. जर तुमचा पाय जास्त जवळ येत नसेल मांडीच्या अतिशय माझ्यासारखा, तर ह्याच्यासाठी तुम्ही आता लगेच प्रयत्न करू नका. हळूहळू जितकं शक्य होईल तितकं, मग इतकं असेल, मग काही दिवसांनी इथं असं येईल, काही दिवसांनी तुमचा पूर्ण पाय हा तुमच्या मांडीला अशा प्रकारे चिटकू शकतो आणि हळूहळू तुमची ही जी काही कपॅसिटी आहे, क्षमता आहे, ती तुमची चांगली वाढू शकते. पुढची स्टेप आहे, एक पाय तुम्ही गुडघ्यातून असा वर उचला, त्याच्यानंतर खाली सोडा, वर उचला, खाली सोडा, वर उचला, खाली सोडा, असं 10 वेळा करा. त्याच्यानंतर दुसरा पाय वर उचला, खाली सोडा, वर उचला, खाली सोडा, शक्य होईल तितका तुम्ही वर उचला, त्याच्यानंतर खाली सोडा. त्याच्यानंतर दोन्ही पाय तुम्हाला वर उचलायचे, खाली सोडायचे, अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं तेवढं तुम्ही हे करू शकता. 10 वेळा करा, 15 वेळा करा, सुरुवातीला 5च वेळा करा, नंतर हळूहळू हे जे ह्याचं प्रमाण जे आहे तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे ती तुमचा हा एक पाय 30 अंश कोनामध्ये वर उचलायचा आहे आणि त्याला तुम्ही अशा प्रकारे जवळ आणायचं आहे, त्याला गोल फिरवायचं आहे, जसं असं सव्वासं उलट, हे झालं सव्वासं, आता उलट, म्हणजे जसे आपण सायकलिंग करतो अगदी तसंच तुम्हाला हा फिरवायचा, उलटी सव्वासी सायकलिंग. त्याच्यानंतर दुसरा पाय उलटी सव्वासी सायकलिंग, उलट सव्वास, अगदी सहजपणे. सुरुवातीला शक्य होईल तेवढं वेगानं, शक्य होईल तितक्या गोलाकार तुम्ही हे पाय अशा प्रकारे फिरवायचा आहे. हळूहळू याचा वेग आणि याचा जे काही ॲक्युरेसी आहे तुमची वाढणार आहे. पुढची स्टेप आहे, एक पाय तुमच्या गुडघ्यापासून उचलून अशा मांडीजवळ आणा, जेवढा शक्य होईल तितका वेळ तुम्ही असा धरून ठेवा, त्याच्यानंतर परत सोडा, त्याच्यानंतर परत जवळ घ्या, असं 10 वेळा 5 वेळा तुम्ही तुम्हाला सहन होईल इतक्या वेळ हे अशा प्रकारे करू शकता. मग दुसरा पाय तुम्ही अशा प्रकारे मांडीजवळ घ्या, परत लांब सोडा, मांडीजवळ घ्या, परत लांब सोडा. आणि त्याच्यानंतर ती म्हणजे तुमचे दोन्ही पाय गुडघ्यातून दुमडा आणि मांडीजवळ अशा प्रकारे आणा, त्याच्यानंतर परत खाली सोडा, परत जवळ आणा, परत खाली सोडा. हळूहळू तुम्हाला शक्य होईल तितक्या वेगानं हे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. अतिशय चांगला फायदा होईल. सुरुवातीला तुम्हाला अवघड जाईल, पण जसं जसं तुमचे 15-20 दिवस होतील तसं तसं तुम्हाला हे अतिशय चांगल्या प्रकारे सोपं जायला लागेल. आणि अजून एक महत्वाची स्टेप आहे बसल्या बसल्या करायची, ती म्हणजे तुम्ही अशा प्रकारे बटरफ्लाय आसनामध्ये म्हणजे फुलपाखरू आसनामध्ये बसा. असं बसल्यानंतर तुम्ही हे जे पाय आहेत या दोन्ही पायाचे तळवे असे एकमेकाला फेस टू फेस चिटकवून घ्या आणि तुम्ही हे म्हणजे हाताने असं पकडून घ्या आणि मांड्या अशा प्रकारे जमिनीला तुम्ही अशा लावायचा वाजवायचा प्रयत्न करा. आता हे मला नेहमी सवय असल्यामुळं हे खूप चांगल्या प्रकारे ही मांडी अशा प्रकारे खाली जमिनीला दोन्ही पायाचा मांसपेशी चिटकलेले आहे. तुमच्या सुरुवातीला हे असंच राहील, आदरच राहील, पण जसं जसं हळूहळू तुम्ही ह्याची प्रॅक्टिस कराल, सराव कराल, तसं तुम्हाला हे पूर्णपणे अशा प्रकारे होईल आणि अतिशय चांगला फायदा तुम्हाला या आसनाचा, बटरफ्लाय आसनाचा होणार आहे. खास करून स्त्रियांच्या मध्ये याचा खूप चांगला फायदा होणार आहे. काय तर ह्या ओटीपोटाच्या ज्या मांसपेशी आहेत किंवा गर्भाशयाच्या मांसपेशी आहेत त्या खूप चांगल्या मजबूत होतील, तिथलं रक्ताभिसरण सुधारेल. मासिक पाळीच्या संबंधित काही त्रास असतील किंवा प्रेग्नन्सीच्या संबंधित PCOD सारखा आजार असेल किंवा हार्मोनल इम्बॅलन्स आहे, त्याच्यामध्ये अतिशय चांगलं हे जे आहे बटरफ्लाय आसन म्हणजेच फुलपाखरू आसन तुम्हाला मदत करणार आहे. तर हे एक झालं. आणि आता सगळ्यात शेवटचं उभा राहून करायचं जे आहे व्यायाम, त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला उभं राहायचंय. उभं राहून दोन्ही पायामध्ये अशा प्रकारे अंतर ठेवायचे, थोडंसं पाय फाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे हात असं समोर धरून गुडघ्यातून हळूहळू वाकायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य होईल तसं सरळ व्हायचंय, परत वाकायचंय, सरळ व्हायचंय, परत वाकायचंय, हळूहळू असं पूर्णपणे तुम्ही खाली असं बसू शकता, इतकं तुम्ही हे वाकू शकता. ज्याला आपण स्क्वॅट असं देखील म्हणतो इंग्रजीमध्ये. याचा देखील अतिशय चांगला फायदा आपल्या गुडघ्याच्या, मांडीच्या आणि पिंडरीच्या मांसपेशी मजबूत होण्यासाठी आणि एकूणच मांडी चांगल्या प्रकारे घालून बसण्याच्यासाठी होणार आहे. तर नक्कीच मित्र हो, ह्या सगळ्या स्टेप्स तुम्ही 10 ते 15 दिवस आवर्जून लगातार याचा सराव करा, तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त मांडी घालून बसण्यासाठीच या आसनांचा फायदा होणार नाही, तर एकूणच तुमच्या गुडघ्याचं, पायाच्या सांध्याचं, मांडीचं, पिंढऱ्याचं जे आरोग्य आहे, तिथलं रक्ताभिसरण आहे ते चांगल्या प्रकारे सुरळीत होईल. तिथं आलेली जी आखड आहे मांसपेशींच्या मध्ये ती कमी होऊन तिथली लवचिकता चांगली वाढेल आणि एकूणच जे पाय, ज्याला आपण आपल्या शरीराचा पाया म्हणतो, ज्याच्यावर संपूर्ण शरीराचा डोलारा उभा राहिलेला आहे, ते पाय अतिशय मजबूत होतील. आणि तुम्हाला सियाटिकाचा आजार असेल, व्हेरिकोज व्हेनचा आजार असेल किंवा अजून कुठलाही आजार असेल पायाच्या संबंधित, सांधेविकार असतील, हे देखील चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे, तेही शास्त्रीय दृष्टिकोनातून. तर मित्र हो, ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयुक्त वाटलीच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण इतक्या मेहनतीनं, इतक्या तळमळीनं, पोटतिडकीनं एवढी सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही. मी मात्र तुमच्या प्रेमापोटी सांगत असतो. या व्हिडिओला तुम्ही नेहमीप्रमाणे छान छान कमेंट करा, व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे मांडी घालून बसण्याचे फायदे लक्षात येतील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक घोषणा केली होती, त्यामध्ये आपण असं सांगितलं होतं की जे लोक अगदी सुरुवातीला व्हिडिओ टाकल्यानंतर छान छान कमेंट करतील त्यातल्या काही निवडक कमेंट आपण प्रदर्शित करू. त्यामध्ये सगळ्यात पहिली कमेंट आहे मागच्या व्हिडिओला आलेली अतिशय चांगली, ती आहे, तुम्ही त्या स्क्रीनवरती बघू शकता, सारिका वाईकर यांनी ती कमेंट केली. त्यामध्ये ते म्हणतात, खूप छान माहिती सांगता, देव तुमचं भलं करो.
2 नंबरची निवडक कमेंट आहे ती म्हणजे उषा बोरसे यांनी नाशिकवरून केलेली आहे. ह्या उषा बोरसे आपल्या व्हिडिओला नेहमीच अतिशय चांगल्या कमेंट करत असतात, माझ्या ते लक्षात आहे. म्हणतात की तुमची समजावून सांगण्याची पद्धत अतिशय चांगली आहे. आणि तिसरी कमेंट आहे विश्वनाथ गायकवाड यांची. ते म्हणतात की उत्कृष्ट पद्धतीनं सोप्या सहज समजेल अशा भाषेमध्ये आपण माहिती सांगितली, त्याबद्दल आपले आभार. यासोबतच अजून खूप साऱ्या छान छान कमेंट मागच्या व्हिडिओला खूप लोकांनी केल्या, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. आणि या व्हिडिओसाठी सुद्धा अगदी सुरुवातीला आलेल्या छान छान कमेंटचा उल्लेख मी पुढच्या व्हिडिओमध्ये आवर्जून करेन. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.